महाराष्ट्रामध्ये जनतेपासून, सर्वसामान्य जनतेपासून पक्षापर्यंत, गटांपर्यंत, युतींपर्यंत सर्वांचे लक्ष लागले ते विधानसभा निवडणुकीकडे. महाराष्ट्रामध्ये कोणती सूत्रे जुळणार आहे, कोणती युती बाजी मारणार आहे याची उत्सुकता शिंगेला पोचली आहे. त्याचं कारण पण आहे महाराष्ट्राच्या राजकारणात झालेला चिखल. कोणता झेंडा हाती घेऊ हे अजूनही कळालेलं नाहीये. सर्वसामान्य जनतेला कोणता झेंडा हाती घ्यायचा आहे हे अजूनही कळालेलं नाहीये. त्यामुळे ही गोष्ट होणं साहजिक आहे. आता याचं कारण सांगण्याची गरज मला तर नाही वाटत आहे, कारण रात्रीत पक्ष बदललेले, पक्ष फुटलेले, युत्या बदललेल्या म्हणू शकतो, मुख्यमंत्री पण बदललेले. त्यामुळे या डोळ्यांनी काय काय नाही पाहिलेलं हे काही सांगण्याची गरज नाही आहे. चला भूतकाळ विसरून अर्थात थोडा बाजूला घेऊ आणि वर्तमानमध्ये येऊ. विधानसभा निवडणुकीचा मुहूर्त ठरला आहे असं दिसतंय. लवकरात लवकर विधानसभा निवडणूक होणार होती, पण त्याचा मुहूर्त कधी आहे हे कळत नव्हतं. पण आता मुहूर्त ठरला आहे असं दिसतंय. लोकसभा निवडणुकीनंतर सर्व पक्षाचे, सर्व जनतेचे, सर्व गटाचे, सर्वांचे लक्ष आहे आता विधानसभा निवडणुकीकडे. एका कार्यक्रमामध्ये बोलताना आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुका विधानसभा निवडणुका नोव्हेंबरमध्ये होण्याचे संकेत दिले. आता यावरून आपण म्हणू शकतो की विधानसभा निवडणुका या नोव्हेंबरमध्ये होऊ शकत्या. आता पक्की तारीख तर अजून कळालेली नाहीये, पण निवडणुका नोव्हेंबर किंवा डिसेंबर या दरम्यान होणार हे मात्र नक्की दिसतंय. आता आता आज उद्यामध्ये निवडणूक आयुक्त हे तयारीचा आढावा सुद्धा घेणार आहे. म्हणजेच मतमोजणी केंद्र झालं, कायदा सुव्यवस्थेवर चर्चा झाली, हे सुद्धा होणार आहे. आता आता आमच्या सूत्रानुसार आमच्या सूत्रानुसार असं सुद्धा कळालं आहे की ही जी विधानसभा निवडणूक होणार आहे ही चार किंवा पाच टप्प्यामध्ये होणार आहे. चार किंवा पाच टप्प्यामध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता दिसतीये. व तसेच आचारसंहिता याच महिन्यात लागू शकते, म्हणजे सप्टेंबरच्या शेवटी शेवटी, आता गणपती झाल्यानंतर शेवटी शेवटी आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागू शकते अशी शक्यता दिसतीये. आता तसं पाहिलं तर सर्व पक्ष, सर्व गट, सर्व युती विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागलेले आपल्याला दिसत आहे. परंतु विधानसभा निवडणुकीचा सर्वात महत्त्वाचा भाग जागा वाटप, याचा फॉर्म्युला अजून एकाही पक्षाने, एकाही युतीने जाहीर केलेला नाहीये. कोणीही नाही, ना महायुतीने जाहीर केलाय ना महाविकास आघाडीने. फॉर्म्युला काय असणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. वेगवेगळ्या बैठका, मीटिंग होताना आपल्याला दिसत आहे, पण जागा वाटप फॉर्म्युला अजूनही कोणीही जाहीर केलेला नाहीये. या जागा वाटपेमध्ये वादविवाद होताना आपल्याला दिसणार आहे आणि दिसत आले. त्यामुळे आता यामध्ये काय काय फॉर्म्युला राहणार आहे, कोणाला किती जागा मिळणार आहे, बीजेपी म्हणा, काँग्रेस म्हणा, शिवसेना म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, सर्वच आता वेगवेगळा भाग झालेला आहे, वेगवेगळ्या युत्या सुद्धा झालेल्या आहे. त्यामुळे कोणाचा काय फॉर्म्युला राहणार आहे याकडे सर्वांचेच लक्ष आहे, सर्वसामान्य जनतेचे सुद्धा याकडे लक्ष आहे. त्याचं कारण म्हणजे सर्व पक्षांसाठी युती तर ठीक आहे, महाविकास आघाडी आणि महायुती हे ठीक आहे, पण सर्व पक्षांसाठी सुद्धा ही आगामी विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीमधील झालेले बदल म्हणा तुम्ही किंवा त्याच्यामध्ये यश अपयश ह्या गोष्टी सुद्धा म्हणा, परंतु आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे सर्व पक्षांसाठी. आता जर आपण विचार केला महायुतीचा, तर लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवाचा फटका हा महायुतीला बसला होता. मग यामध्ये एकनाथ शिंदे गट असो किंवा अजित पवार गट असो, बीजेपी असो, सर्वांना, सर्व पक्षांना महायुतीलाच पराभवाचा फटका बसलेला होता. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या तिन्ही पक्षासाठी म्हणा किंवा महायुतीसाठी म्हणा, आगामी विधानसभा निवडणूक ही महत्त्वाची ठरणार आहे. आता जर विचार केला महाविकास आघाडीचा तर लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं होतं तिन्ही पक्षाला म्हणू शकता आपण, शरद पवार गटाला म्हणू शकता तुम्ही, उद्धव ठाकरे गटाला किंवा काँग्रेसला चांगलं यश मिळालं होतं. पण हेच यश कायम ठेवणं, हे कायम ठेवणं विधानसभा निवडणुकीसाठी हे त्यांच्यासाठी आव्हान ठरणार आहे. तर विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता दिसते. तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष बाजी मारणार व तसेच कोणती युती ही वरचढ ठरणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.